स्वातंत्र्यवीर सावरकर पुण्यतिथीनिमित्त मरणोत्तर नेत्रदानाचा घेतला स्वयंसेवकांनी संकल्प. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने नुकताच कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक फिलिप गावित, डॉक्टर गौरी पाटील, प्रीती गावित, रोहन गावित हे व्यासपीठावर उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांनी स्वातंत्र्यवीरांचे अथक प्रयत्न आणि परिश्रम हे वेळोवेळी लक्षात घेतल्यास सामाजिक हिताचे कार्य हातून होईल, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी केले. या प्रसंगी सर्व विद्यार्थी, शिक्षकांनी मरणोत्तर नेत्रदानाची शपथ कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नितीन कुमार माडी यांच्याकडून घेतली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माडी, प्रास्ताविक डॉक्टर गौरी पाटील तर आभार प्राध्यापक फिलिप गावित यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रशांत पाडवी, वंदना कोकणी, तनिषा वळवी, ऋषिकेश पाडवी, ऋषिकेश वसावे, सौरवकुमार वसावे, आरती गावित, नितीक्षा गावित, केयूर वळवी, मयूर सावंत, सविता महाले, अजेश भवरे, अंकिता गावित, वर्षा खैरनार, विद्या गावित, संजना मावची, वैष्णवी जाधव, विजय वेताळ, कविता वसावे तसेच शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.
योगदानाची आपल्याला जाणीव झाली पाहिजे. आज परिस्थिती भयानक आहे. म्हणजे मागच्या एका वेळेस पण मी सांगितलं होतं की आपल्यावर समजा एखादा हल्ला झाला तर आपण काहीच करू शकत नाही, पण भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्या थोर विभूतींनी आहुती दिली त्यांच्या कार्याचं स्मरण व्हावं या दृष्टिकोनातून आपण ते काम करत असतो. शासनाचं पत्र आलं, विद्यापीठाचं पत्र आलं, नेत्रदान द्यायचं आहे, नेत्रदान करायचं आहे, रक्तदान करायचं आहे, हे आपण करतो. आपला ध्येय गेल्यानंतर आपले जे अवयव आहेत ते अवयव हे दुसऱ्याच्या कामी यावे यासाठी हे असे कार्यक्रम आपण या थोर नेत्यांना आहुती देण्यासाठी किंवा त्यांचं स्मरण करण्यासाठी आपण हे कार्यक्रम आयोजित करत असतो. आपण जगत असतो, पण जगत असताना आपण काहीतरी केलेलं आहे याची.
योगेश खैरनार, NazarBaazNews, Navapur.